भाजपच्या राज्य मुख्यालयात महत्वाची बैठक. बैठकीमध्ये कोणते महत्वाचे निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष. डीजे ऐवजी बाहेरगावचे भारी बँड लावा, पैसे कमी पडले तर माझी बॅग उघडीच आहे, आपण व्हिडिओची चिंता करत नाही, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. आता आरक्षणासाठी आपला शेवटचा लढा, मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे फिरायचं नाही, मनोज जरांगे पाटील मुंबईला जाण्यावर ठाम, पत्रकार परिषदेत मांडणार भूमिका. दिवंगत माजी आमदार पी एन पाटलांचे चिरंजीव राष्ट्रवादीत प्रवेश करणार. राहुल पाटील आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार, काँग्रेसला ठोकणार रामराम. उपमुख्यमंत्री अजित पवार मुक्कामी असलेल्या कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहामध्ये दोन घोडे उधळले. घोड्यांना आवरताना पोलीस प्रशासनाची उडाली तारांबळ. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामध्ये राणे महाआरती करणार. जयंतीवरून विरोधकांचे सुद्धा राणेंना जोरदार टोले. गणपतीला कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांसाठी निलेश राणेंची एक्सप्रेसही सुटणार. दुपारी दीड वाजता हिरवा झेंडा दाखवणार खासदार श्रीकांत शिंदे, उदय सामंत राहणार उपस्थित. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी भाजपकडूनही विशेष ट्रेनचं आयोजन. फडणवीसांच्या उपस्थितीत रात्री अकरा वाजता भाजपची विशेष ट्रेन कोकणकडे रवाना होणार. कोकणवासियांना घेऊन लाल परी कोकणात दाखल. एसटीच्या बाराशे बस सिंधुदुर्गात दाखल, तर कणकवली बस स्थानकात एसटीच्या रांगा. मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची रीघ. चिपळूणच्या बहादूर शेख पुलाजवळ वाहतूक कोंडी. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांचे हाल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.